कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तालुक्यातील विन्हेरे रायगड खाडीपट्टा विभागामध्ये लंपी आजाराने ग्रस्त असलेली जनावरे दिसून येत आहेत. शेतकऱ्यांना वेळीच आजाराची लक्षणे दिसून येत नसल्याने जनावरे दगावण्याची शक्यता वाढली असता शेतकरी काय बोलत आहेत ते पाहूयात. तालुक्यातील विन्हेरे रायगड खाडीपट्टा विभागामध्ये लंपी आजाराने ग्रस्त असलेली जनावरे दिसून येत आहेत. शेतकऱ्यांना वेळीच आजाराची लक्षणे दिसून येत नसल्याने जनावरे दगावण्याची शक्यता वाढली असता शेतकरी काय बोलत आहेत ते पाहूयात.
वर्षभर हा जो लंपी आजार आलेला आहे त्याने आता आपल्या महाड तालुक्यामध्ये सुद्धा थैमान घातलेला आहे. इतकंच काय तर आमच्या गावामध्ये काही गुरं दगावलीसुद्धा आहेत आणि आता या म्हणजे गोष्टीचं सरकारने तरी त्याची सबब घ्यावी व या आजारावरती त्वरित आमच्या गावामध्ये इवन महाड तालुक्यामध्ये लसीकरण करावं अशी मी त्यांना एक शेतकरी म्हणून विनंती करतो.
थोडक्यात हा लंपी प्रकार काय आहे हा लोकांना माहिती नाही आणि त्याच्यामुळं त्याचा जो प्रसार होत आहे हा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. वेळेवर जर त्याची माहिती भेटली तर थोडा शेतकरी पण सावध होऊ शकतो किंवा त्याच्यापासून थोडं काहीतरी मार्गदर्शन डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काहीतरी पूर्वतयारी करू शकतो. पण ह्या गोष्टीचा खूप कमतरता असल्यामुळे हा शेतकऱ्याच्या म्हणजे आवाक्याच्या बाहेर जातो आहे आणि खूप चांगली चांगली जनावरं आहेत ती ह्या गोष्टीमुळे, ह्या लंपीमुळे दगावतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचाही आर्थिक आणि खूप म्हणजे मानसिक पण खूप शेतकऱ्याला त्रास भोगावा लागत आहे. अशा प्रकारे जर होत असेल तर मग खूपच शेतकरी नुकसानीत आहे किंवा त्याच्यामध्ये खूप तोट्यामध्ये जाणार आहे. तर शासनाने ह्याचा वेळेस उपाय करायला पाहिजे आणि ह्या गोष्टीवरती वेळेवरती त्याचे लसीकरणाचा जो भाग आहे हा केला पाहिजे आणि डॉक्टरांची पूर्तता प्रत्येक गावामध्ये काळजीनुसार केली पाहिजे. कारण
ज्या जनावराला लंपी आजाराची लागण झाली आहे अशा जनावरांना बांधण्याची स्वतंत्र व्यवस्था केली गेली पाहिजे. मात्र ग्रामीण भागात शेतकऱ्यांकडून अशा प्रकारची काळजी घेतली जात नाही. यामुळे जनावरांच्या आजारामध्ये वाढ होत असल्याचे पशुवैद्य विभागाच्या डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. पाहुयात काय म्हणालेत.
आपल्या TNVPच्या अंतर्गत टोटल 9 दवाखाने आहेत आणि 9 पैकी 2 श्रेणी 2च्या दवाखान्यामध्ये 2 दवाखान्यामध्ये डॉक्टर आहेत आत्ता.
1 + 9.
आणि आपल्या TNVP अंतर्गत ज्या गावांमध्ये आहेत आपण एका गावामध्ये 2 ते 3 अशा सदृश लंपी सदृश जातीचा प्रादुर्भाव जाणवला आपल्याला आणि त्याची आपण ट्रीटमेंट केलेली आहे.
या दवाखान्याला एक आतापर्यंत जागा रिक्त होता. मी एप्रिलमध्ये जॉईन केला. त्या अगोदर हा अतिरिक्त कारभार मानगावचे एक डॉक्टर होते, त्यांना दिलेला आहे. ACHचा आणि पशुधन विकास अधिकारी दोन्ही चार्ज त्यांच्याकडे होते. एप्रिलपासून मी इकडे आलेली आहे.
महत्त्वाचे म्हणजे राज्य शासनाच्या महाड तालुक्यात पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, परंतु पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टरांची कमतरता असल्याने शासनाकडून या जागा त्वरित भरल्या जाव्यात, हेही तितकेच खरे आहे. उदय सामंत, रायगड.